डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. परमपूज्य गुरुमाऊली आणि चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनानुसार केडगाव शिवाजीनगर येथील स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक केंद्र या ठिकाणी दत्त जयंती निमित्तानं चंडीयाग, रुद्रयाग, मल्हारीयाग पार पडलाय. तर 200 पेक्षा अधिक महिला पुरुष गुरुचरित्र पारायणासाठी बसले होते. 6 वाजता स्वामी समर्थ महाराजांची महाआरती झाली. तर संध्याकाळी तळी भंडारचा कार्यक्रम देखील झाला. दिवसभर अनेक कार्यक्रम इथं पार पडले. रोज या ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडतायत. शिवाजीनगर केंद्रात गेली 10 वर्षांपासून अखंडरित्या स्वामींची सेवा सुरू असून परिसरात अगदी भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. परमपूज्य गुरुमाऊली आणि चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र यापुढील काळात देखील धार्मिक कार्यक्रम साजरे करेल अशी माहिती केंद्राच्या वतीनं दिली गेली आहे. तर या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमांचा परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असंही आवाहन करण्यात आलंय.
हा आमचा आता दत्त जयंती सोहळा निमित्त आमच्या इथे 270 महिला सेवेकरी बसलेले आहेत. पुरुष सेवेकरी पण आहे. गुरुचरित्र पारायण चालू आहे. तसेच 2-3 <clears throat> एक श्रीपाद श्रीवल्लभ आहे, एक नवनाथ आहे, एक भागवत आहे ग्रंथ लावलेला. तसेच आज मल्हारी याग आहे, त्या निमित्तानं खूप गर्दी आहे. आज दिवसभराची अशी योजना आहे की आता आमचा हा मल्हारी याग संपन्न झालेला आहे. तसेच 4 वाजता महादेवाच्या पिंडीवर भात लेपन होणार आहे. तसेच त्यानंतर संध्याकाळी 6:30 आरती होणार आहे. 6च्या आरतीनंतर आमचा तळी भंडार होणार आहे. त्या निमित्तानं सर्व पुरुष सेवेकरी येथे जमणार आहे. तळी भंडार होणार आहे, आरती होणार आहे आणि खंडेरायाचा जयघोष होणार आहे. तसेच आमचा दररोज हा त्रिकाळ आमच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये त्रिकाळ आरती होत आहे. तसेच दररोजची वारानुसार आमच्या इथं केंद्रामध्ये सेवा होत आहे. सोमवारी रुद्र, मंगळवारी देवीचा पाठ, गुरुवारी स्वामी चरित्र, अशा प्रकारे आमची सेवा होत आहे. भक्त भरपूर प्रमाणात येत आहेत. अशीच गर्दी वारंवार वाढत राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि स्वामींनी आमच्याकडून अशीच भरपूर खोट्या मोठ्या खूप इच्छेने भरपूर यांनी सेवा करून घ्यावा हीच प्रार्थना स्वामीचरणी करतो.
मी या ठिकाणी गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहे. मला गुरुचरित्र पारायणाचा खूप छान अनुभव आलेला आहे. इतकं भक्तिमय वातावरण होतं, इतके 7 दिवस कसे निघून गेले काही कळालंच नाही.
इतकं भक्तिमय वातावरणात आम्ही इतकं छान गुरुचरित्र केलेलं आहे. 270 सेवेकरी आम्ही बसलेलो होतो. अगदी सकाळी सकाळी प्रहारात इतकं छान वाचन होत होतं, एकदम छान फ्रेश वाटत होतं. 7 दिवस असे निघून गेलेत आमचे. त्यानुसार आम्ही 8 दिवस आहे ना वेगवेगळे प्रकारे याग घेतले. देवीचा याग झाला, गीता याग झाला, मनाचे श्लोक झाले, वेगवेगळे याग आम्ही इथं घेतले आहे. गणेश यागही आम्ही घेतलेला आहे आणि सेवेकरांनी बाहेरून पण खूप आम्हाला साथ दिलेली आहे आणि इथून पुढे त्यांची आम्हाला अशीच साथ लाभो आणि अशीच आमच्याकडनं सेवा घडत राहो.
आज आपल्या शिवाजीनगर केंद्रामध्ये परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आज्ञेनुसार आणि त्यांच्या चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनानुसार आपण चंडीयाग व तसेच रुद्रयाग आणि मल्हारी याग आज संपन्न झालेला आहे. याचे पौरोहित्य आपल्या मार्गाच्या वतीने खूप चांगल्या वतीने करण्यात आले. तसंच या ठिकाणी भरपूर संख्येने महिला सेवेकरी व पुरुष सेवेकरी उपस्थित होते. आपण या भागात गेले 10 वर्षापासून स्वामी समर्थ केंद्र चालवत आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीने इथं काम चालू आहे. आदरणीय चंद्रकांत दादा, जिल्हा प्रतिनिधी खेमनाथ साहेब यांचं आपल्याला वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन भेटत आहे. तसंच आपले नवीन तरुण कार्यकर्ते जे आहेत वैभव दडे, तसंच कारले काका, तांबडे साहेब, ढवळे काका, सत्रे साहेब यांचं खूप चांगलं मार्गदर्शन आपल्याला भेटत आहे. त्याच्या माध्यमातून ह्या परिसराचा व परिसरामध्ये आध्यात्मिक वातावरण खूप चांगलं तयार झालेलं आहे. याचा इथल्या सर्व सर्व लोकांना चांगला लाभ होतो. आमदार जगताप साहेब यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम इथे या ठिकाणी चालू आहेत आणि निरनिराळे उपक्रम ते आपल्याला भावी काळात देणार आहेत. तसंच मार्गाच्या वतीने पण दररोज या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम होतात. त्रिकाळ आरती तसेच वेगवेगळे सप्ताह इथे होतात. त्याचप्रमाणे बालसंस्कार वर्ग पण आपल्या इथं खूप प्रमाणात चालू आहे. तरी परिसरातली लोकांनी जास्तीत जास्त संख्येने याचा लाभ घ्यावा ही विनंती आपल्या शिवाजीनगर स्वामी समर्थ केंद्रातर्फे करण्यात येत आहे.
याप्रसंगी तालुका प्रतिनिधी अनिल भोसले, लक्ष्मण कारले, वैभव जडे, अनिता जगताप, हेमा काळे, प्रियंका सत्रे, संतोष ढवळे, आरती सुरुशे यांसह स्वामी समर्थ सेवेकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.